सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा, धारला, पेंडगाव, चारनेर आणि चारनेरवाडी, वडोद, बोरमाळ तांडा या पंचक्रोशीतील सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की जून दोन हजार चोवीस आणि पंचवीस हे शैक्षणिक वर्ष सुरू झाले असून आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करायचा असेल तर सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या ठिकाणी असलेल्या धारेश्वर शिक्षण संस्था संचलित जोगेश्वरी माध्यमिक विद्यालयातच करा. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: शाळेची भव्य दिव्य इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी स्वतंत्र मैदान, प्रत्येक विद्यार्थ्याला व्यासपीठावर येण्याची संधी, आधुनिक संगणक कक्ष, स्वतंत्र डिजिटल रूम, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी दररोज पंचवीस मिनिटांचे प्रशिक्षण, शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांना स्वतः प्रयोग करण्याची संधी, प्रयोग वाचनासाठी स्वतंत्र तासिका, संपूर्ण वर्षभराच्या अभ्यासक्रमाचे नियोजन, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्यासाठी दरवर्षी विज्ञान प्रदर्शन, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन, इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत सेमी इंग्रजी माध्यम उपलब्ध असून विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी तसेच विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी स्वतंत्र स्कूल बसची व्यवस्था, दरवर्षी शंभर टक्के निकालाची हमी, सर्व अनुभवी शिक्षक वृंद तसेच दररोज विद्यार्थ्यांना रांगेत बसवून उत्कृष्टरित्या बनवलेले मध्यान्ह भोजन अशा विविध वैशिष्ट्यांनी शाळा प्रयत्नशील असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हायला हवा हेच शाळेचे ध्येय आहे. तर मग सन्माननीय पालक हो, वाट कसली बघताय? आजच आमच्या शाळेला भेट द्या आणि आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता घाटनांद्रा सिल्लोड मुख्य रस्त्यावर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले विनीत सन्माननीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. सौजन्य धारेश्वर शिक्षण संस्था संचलित जोगेश्वरी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. टीप: इयत्ता पाचवी ते दहावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. संपर्क दूरध्वनी क्रमांक नव्वद शहाण्णव बहात्तर शून्य तीन नव्वद, चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस शहाण्णव तसेच नव्वद अकरा एक्क्याण्णव शून्य तीन बत्तीस. इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन तसेच पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.